नशेमध्ये गुन्हेगार गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत असल्याचे समोर आल्याने नववर्षाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये आहे. बदलापूर, कल्याण, राजगुरुनगर व इतर ठिकाणी चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून Ulhasnagarचे DCP Sachin Gore, ACP Ulhas Koli यांनी Ulhasnagar आणि Vitthalvadirailwaystation परिसरात रात्रीच्या वेळी नशा करून फिरणाऱ्या तरुणांचा शोध घेऊन स्वतः तपासणी करत आहेत.
नाही, फोटो नाही त्यांच्याकडे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.